नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पाहत आहोत मराठी व्याकरण या विषयामधील विरुद्धार्थी शब्द. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 25 विरुद्धार्थी शब्द पाहिले होते. आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण पुढील 25 विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. त्या अगोदर आरंभ एज्युटेक या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या आरंभ एज्युटेक या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून घ्या, ज्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या PDF आणि अपडेट्स या देत असतो. तर सुरू करूया मित्रांनो आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा, विरुद्धार्थी शब्द आहे थोरला. थोरला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो धाकटा. थोरला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे धाकटा. त्यानंतर पुढील शब्द आहे निर्भय. निर्भय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असेल भित्रा. म्हणजे निर्भय म्हणजे काय तर न भिणारा. निर्भय म्हणजे काय, जो भीत नाही असा. निर्भय म्हणजे न भिणारा. त्यानंतर पुढील शब्द आहे पहा गरीब. गरीब या शब्दाला विरुद्धार्थी शब्द असेल श्रीमंत. ज्याप्रमाणे आपण आहोत गरीब आणि अंबानी साहेब आहेत श्रीमंत, त्याचप्रमाणे गरीब आणि गरीबाला विरुद्धार्थी शब्द श्रीमंत. त्यानंतर पुढील शब्द पहा धूर्त. धूर्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल तर भोळा हा शब्द धूर्त या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द असेल. मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, मित्रांनो समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असणारे टॉपिक आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे शब्द असणार आहेत. सर्व परीक्षांसाठी हे उपयुक्त असणार आहेत. सर्व परीक्षांसाठी उपयुक्त ठरणारे असे हे शब्द असणार आहेत. त्यानंतर पहा नकार. नकार या शब्दाला होकार हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. पुढचा शब्द आहे कोवळे. कोवळे या शब्दासाठी पहा निबर हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पुढील शब्द आहे तरुण. ज्याप्रमाणे तरुण या शब्दासाठी म्हातारा हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पहा तेजस्वी. तेजस्वी या शब्दासाठी निस्तेज हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. पुढचा शब्द आहे नम्रता. नम्रता या शब्दाला उद्धटपणा हा शब्द विरुद्ध शब्द असेल. फरक. फरक या शब्दासाठी साम्य हा शब्द विरुद्ध असेल. पुढचा शब्द आहे चव. चव या शब्दासाठी बेचव हा शब्द आहे. त्यानंतर पहा पुढील शब्द असेल उताना. उताना या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द काय असेल तर पालथा हा शब्द उताना या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पहा तुटवडा. तुटवडा या शब्दासाठी विपुलता हा विरुद्ध शब्द असेल. तुटवडा, कोणत्या गोष्टीचा तुटवडा पडतो पहा, तुटवडा, त्याला विरुद्धार्थी शब्द काय असेल विपुलता. विपुलता म्हणजे काय, खूप सारे असणे. तुटवडा म्हणजे काहीच नसणे किंवा कमी असणे, काहीच नसणे किंवा कमी असणे.
आणि तुटवडा या शब्दाला काहीच नसणे किंवा कमी असणे. त्याचबरोबर त्याचा विरुद्धार्थी शब्द विपुलता. विपुलता म्हणजे काय? भरपूर असणे. भरपूर असणे. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे प्रसिद्ध. प्रसिद्ध म्हणजे काय? पॉप्युलर, ज्याला आपण म्हणतो पॉप्युलर आहे तू. त्याच्या विरुद्धार्थी काय असेल मग? अप्रसिद्ध. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे कर्णमधुर. कर्णमधुर म्हणजे काय? जे की आपल्याला कानाला ऐकायला चांगले वाटते असे. त्याच्या विरुद्धार्थी काय असेल मग? कर्णकटू. कर्णकटू म्हणजे काय? जे कानाला ऐकायला आवडत नाही, ज्याने कानाला त्रास होतो. ठीक आहे, समजते का मित्रांनो? समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुढचा शब्द आहे निर्मळ. निर्मळ या शब्दाला मळका हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. मळका, निर्मळ याच्या विरुद्ध काय असेल? मळका. पुढील शब्द पहा भरभराट. भरभराट या शब्दाला काय असेल विरुद्ध? रास. भरभराट या शब्दासाठी काय असेल? रास हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. पुढचा शब्द आहे गुळगुळीत. गुळगुळीत या शब्दासाठी विरुद्ध काय असेल? खडबडीत. गुळगुळीत म्हणजे काय असतंय? मऊ मऊ लागणे, गुळगुळीत असणे, एकदम गुळगुळीत गुळगुळीत. त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल तर खडबडीत. खडबडीत असणे. त्यानंतर पुढे पहा ओवळा. ओवळा या शब्दाला सोवळा हा शब्द विरुद्ध शब्द आहे. त्यानंतर ग्राह्य. ग्राह्य या शब्दासाठी अग्राह्य हा शब्द विरुद्ध शब्द असेल. पुढचा शब्द आहे फायदा. फायदा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तोटा. फायदा म्हणजेच काय? नफा होणे किंवा फायदा होणे. त्याच्या विरुद्ध काय? तोटा होणे किंवा नुकसान होणे. नुकसान होणे म्हणजेच काय? तोटा. फायदा या शब्दाला विरुद्धार्थी शब्द काय असेल मग? तोटा. पुढचा शब्द आहे पहा मान. मान याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल तर अपमान. मानचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? अपमान. त्यानंतर पुढील शब्द आहे भक्कम. भक्कम या शब्दाचा विरुद्ध काय असेल? कमकुवत. भक्कमचा विरुद्धार्थी काय असेल? कमकुवत. त्यानंतर पहा पुढचा शब्द आहे देशभक्त. देशभक्त याला विरुद्धार्थी काय असेल? देशद्रोही. देशभक्त जे देशावर प्रेम करतात, जसं की आपण देशावर प्रेम करणारे लोक, प्रेम करणारे लोक जसे की आपण आहोत. आणि देशद्रोही जे आपण पाहतो मूवीमध्ये खूप वेळेस आपण पाहिले असतील, देश जे देशाच्या विरुद्ध कार्य करतात असे कोण? देशद्रोही, देशाच्या विरुद्ध, बरोबर का? त्यानंतर पहा पुढील शब्द आहे भरती. भरती या शब्दासाठी काय असेल? ओहोटी हा विरुद्धार्थी शब्द असेल. भरतीच्या विरुद्ध ओहोटी हा शब्द असेल. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण पाहिले 25 विरुद्धार्थी शब्द. मित्रांनो अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.